मी कासारवाडीचा भाई आहे, माझ्याकडे पैसे मागतो का, असे म्हणत हॉटेल व्यावसायिकाला मारहाण करून कारची तोडफोड केली. तसेच हॉटेल मॅनेजरला शिवीगाळ करून हॉटेल पेटवून देण्याची धमकी दिली. या प्रकरणी भोसरी पोलिसांनी 5 जणांवर गुन्हा दाखल करून एकाला अटक केली आहे. ही घटना शनिवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी रात्री 8च्या सुमारास कासारवाडी येथील वरुण रेस्टॉरंट अँड बार इथे घडली आहे. याबाबत हॉटेल व्यावसायिक अमृत अन्नय्या शेट्टी, वयवर्ष 36, राहणार शास्त्रीनगर, कासारवाडी, पुणे यांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून ऋषिकेश उर्फ मुंगळ्या विश्वनाथ मोठे, वयवर्ष 20, राहणार कासारवाडी याला अटक केली आहे. तर त्याचे साथीदार अरमान कपिल देशमुख, रोहित कदम, अभि मोरे, शिवा पवार, सर्व राहणार कासारवाडी यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 395, 336, 427 सह महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांच्या हॉटेलमधून 5 बियर मागून नेल्या, मात्र बियरचे पैसे दिले नाहीत. त्यामुळे फिर्यादी यांनी आरोपी अरमान यांच्या वडिलांना याबाबत सांगितले. याचा राग आल्याने आरोपींनी हॉटेल मॅनेजर सुरक्षित देशमुख याला दमदाटी करून 28 एप्रिलच्या रात्री 12 वाजता अमृत याला मारून हॉटेल पेटवून देतो अशी धमकी दिली. दरम्यान फिर्यादी हे हॉटेलच्या मोकळ्या मागील जागेत कार पार्क करत असताना आरोपी दुचाकीवरून त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादी यांना शिवीगाळ करून हाताने मारहाण केली. तसेच अरमान याने मी कासारवाडीचा भाई आहे असं म्हणत तुला दाखवतो अशी धमकी देऊन फिर्यादी यांच्या खिशातील 2700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले. तसेच फिर्यादी यांच्या गाडीची तोडफोड करून नुकसान करून पोलिसांकडे तक्रार केली तर तुझे हॉटेल चालू देणार नाही अशी धमकी देत शिवीगाळ केल्याचंही फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.